खासदार संजय काका पाटील यांनी स्वीकारला पक्षाचा एबी फॉर्म. भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज पक्षाकडून अधिकृतरित्या निवडणूक अर्ज भरण्यासाठी लागणारा एबी फॉर्म स्वीकारला. भाजपचे क्लस्टर प्रमुख आमदार प्रशांत परिचारक, आमदार सुधीर गाडगीळ, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांच्या हस्ते एबी फॉर्म संजय काका पाटील यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, म्हाडा जिल्हा अध्यक्ष चेतनसिंग केदार, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबवेकर, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्यासह प्रमुख उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.